नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला यामध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस यामधील प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण. आजच्या लेक्चरमध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यामधील दोन हजार तेरा याविषयी आलेली जी प्रश्नपत्रिका आहे तर ती आपण पाहूया. मानवी वर्तनाचं शास्त्र अशी व्याख्या डॅश डॅश यांनी केली. Watson, Thorndike, William Wundt, McDougall. उत्तर आहे वॅटसन. मॅकडुगलच्या म्हणण्यानुसार मनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मानसशास्त्र हे मानवी मनाचं अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय. फ्राईड मानसशास्त्र हे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारं शास्त्र होय. वॅटसन मानवी वर्तनाचं शास्त्र आहे. वुड्सवर्थ मार्क्विस व्यक्तीच्या क्रियांच्या त्याच्या वातावरणाच्या संबंधात वैज्ञानिक अभ्यास करणारं शास्त्र होय. नेक्स्ट, एखाद्या मोठ्या समूहाचं वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी डॅश डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण, प्रायोगिक, जीवन वृत्तांत. उत्तर आहे सर्वेक्षण. काही व्यक्तीच्या वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तिसमूहाचा सूक्ष्मपणे अभ्यास करण्यासाठी ही पद्धत वापरली जाते, त्याला जीवन वृत्तांत पद्धती म्हणतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं बालपण, अनुभव, परस्पर संबंध, अभिरुची, कला व वृत्ती, बुद्धिमत्ता, समायोजन, आशा आकांक्षा, गुणदोष यांची माहिती मिळवली जाते. त्या व्यक्तीच्या जीवनातील समस्याचं निराकरण करण्यासाठी ही पद्धत वापरली जाते. म्हणजे एखादी जर विद्यार्थी मागे पडण्याची कारणं काय, त्याची पार्श्वभूमी काय, त्याचे उपाय काय, याचा सखोल अभ्यास करणं ही पद्धत फ्राईड यांनी मांडली. जीवन वृत्तांत पद्धतीचा वापर करून फ्राईड यांनी क्रांतिकारक उपपत्ती मांडली. नेक्स्ट, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे डॅश डॅशचं उदाहरण आहे. समावेश, मनाचा कल, इंद्रिय भ्रम, चित्तभ्रम. उत्तर आहे इंद्रिय भ्रम. म्हणजे अवबोधनामधलं काही दोष असतात, जसं आपण पाहतो इंद्रिय भ्रमाबद्दल. उद्दीपक अस्पष्ट असला की पार्श्वभूमी बदलली असली तरी ज्ञानेंद्रियाकडून अर्थ लावला जातो. जसं आपण पाहतो की पाणी असलेल्या काचेच्या भांड्यात ठेवण्यात आलेली लाकडी पट्टी वाकडी आहे असं वाटतं, किंवा शेजारच्या रुळावरून चालणारी आगगाडी पाहिली की गाडी सुरू झाली असं भास होतो. चित्तभ्रमामध्ये काय, उद्दीपक समोर नसताना आपणास भास होतात, उद्दीपक नसल्याने संवेदना निर्माण होत नाही. म्हणजे काही वेळा मृत झालेली व्यक्ती आपणास हाक मारते आहे असा भास होतो. मग एकांतात असताना हुरहुर वाटणे. तर आपण पाहिलं की चित्तभ्रम हे कसं आहे, व्यक्तिगत आहे, यामध्ये वास्तवता नसते, काल्पनिकता असते. चित्तभ्रम हा व्यक्तीच्या आंतरिक अवस्थेमुळे होतो. वारंवार होणं चांगलं नाही, कदाचित त्यातून तीव्र स्वरूपाची मानसिक व्याधी निर्माण होऊ शकते. नेक्स्ट, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडली.
Jerome Bruner, David Ausubel, doctor Bloom, Albert Bandura. उत्तर आहे अल्बर्ट बांदुरा. नेक्स्ट, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता डॅश डॅश होय. Albert Bandura, B F Skinner, doctor Bloom, Thorndike. उत्तर आहे बी एफ स्किनर. नेक्स्ट, कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅश डॅश प्रकारच्या असतात. अनुकरणात्मक, सृजनात्मक, व्यवहारिक, पुनरुत्पादित. उत्तर आहे सृजनात्मक. सृजनात्मक कल्पना जर आपण पाहिल्या तर कवी, कथाकार, चित्रकार, नाटककार, शिल्पकार हे आपली कला सादर करताना अन्य अनुभव अशा कल्पनाचा साज चढवतात. उदाहरणार्थ नाटककार किंवा चित्रकार यांच्या कल्पना. नेक्स्ट, अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती डॅश डॅश या मानसशास्त्रज्ञांनी मांडली. Kurt Lewin, Skinner, Albert Bandura, Kohler. उत्तर आहे कुर्ट लेविन. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडली. जड, थॉर्नडाईक, डिसे, बॅगले. उत्तर आहे जड. व्यक्ती व तिच्या भोवतालचं वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीनं समस्या सोडवल्या जातात असं डॅश डॅश यांचं मत आहे. असुबेल, लेविन, पॅवेलॉव, कोहलर. उत्तर आहे कोहलर. नेक्स्ट, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनानं केलेली धडपड डॅश डॅश होय. विस्मरण, स्मरण, अवधान, कल्पना. उत्तर आहे अवधान. म्हणजे अवधानासंदर्भात टिचनर असं म्हणतो की कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनानं केलेली धडपड म्हणजे अवधान होय. विस्मरण म्हणजे ग्रहण केलेल्या अनुभवाचं स्मरण न होणं म्हणजे विस्मरण. स्मरण म्हणजे गतानुभवाचं पुनर्जीवन म्हणजे स्मरण. म्हणून रॉस असं म्हणतो की स्मृती म्हणजे नवा अनुभव होय. नेक्स्ट, कल्पना म्हणजे वास्तवातील प्रतिमांची जुळवाजुळव करून नवीन रचना तयार करणं म्हणजे कल्पना होय. प्रतिक्रियांमधील जोश किंवा आवेश वाढवण्याची स्थिती म्हणजे प्रेरणा डॅश डॅश असे म्हणतात. ज्युरी, कोम्बज, स्निग, लिडले. उत्तर आहे लिड्सले. स्निग प्रेरणेबद्दल म्हणतो की स्वकल्पना राखण्यासाठी आणि ती दृढ करण्यासाठी चाललेल्या निरंतर प्रयत्नामुळे वर्तनाला मिळणारी चालना म्हणजे प्रेरणा. साध्य करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या विशिष्ट दिशेनं वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून धरणाऱ्या शक्तीचं मिश्रण म्हणजे प्रेरणा. नेक्स्ट, सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटारसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. लिड्सले प्रतिक्रियांमधील जोश किंवा आवेश वाढवणारी स्थिती म्हणजे प्रेरणा. डॅश डॅश संक्रमणाचे उदाहरण आहे. धन, ऋण, शून्य, यापैकी नाही. उत्तर आहे धन. एका विशिष्ट परिस्थितीत मिळवलेलं ज्ञान, संपादित केलेली कौशल्य, तंत्र, वृत्ती, सवयी यांचा उपयोग जेव्हा दुसऱ्या परिस्थितीत आपणास होतो, अनुकूल, प्रतिकूल किंवा कोणतीच नाही, तेव्हा त्यास अध्ययन संक्रमण म्हणतात. जसं आपण पाहतो की धनसंक्रमणाबद्दल एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर अनुकूल परिणाम होत असतो, तर अशा अध्ययन संक्रमणास धनसंक्रमण म्हणतात. जसं आपण जर पाहिलं तर संस्कृत विषयाचा अभ्यास हा मराठीच्या अभ्यासास पूरक ठरतो. सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. ऋण संक्रमणामध्ये एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर विपरीत परिणाम होतो. अशा अध्ययन संक्रमणास ऋण संक्रमण म्हणतात. जसं इंग्रजी वाक्यरचना शिकताना मराठी वाक्यरचनेचे ज्ञान अडथळा निर्माण करतात. शून्य संक्रमण आहे. दोन्ही परिस्थितीत अगदी भिन्न असतील तर एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर अनुकूल अथवा प्रतिकूल कोणताच परिणाम होत नाही. अशा अध्ययन संक्रमणास शून्य संक्रमण म्हणतात. म्हणजे इतिहास अध्ययनाचा गणित अध्ययनावर कोणताच परिणाम होत नाही. नेक्स्ट, विकास अवस्थेतील वयोगट सहा ते बारा वर्ष या कालावधीला डॅश डॅश असं म्हणतात. शैशवावस्था, किशोरावस्था, कुमारावस्था, पौगंडावस्था. तर आहे किशोरावस्था. म्हणजे बालकाच्या विकासाचे जर टप्पे जर आपण पाहिले तर झिरो ते दोन आठवडे ही जननावस्था आहे, दोन ते दहा आठवडे गर्भावस्था आहे, दहा ते जन्मापर्यंत भ्रूणावस्था आहे, जन्मापासून एक महिन्यापर्यंत अर्भकावस्था, एक महिन्यापासून दोन वर्षांपर्यंत शैशवावस्था, दोन वर्षापासून सहा वर्षापर्यंत बाल्यावस्था, सहा ते बाया बारा वर्ष वयोगटामधील उत्तर बाल्यावस्था म्हणजे किशोरावस्था, बारा ते चौदा पौगंडावस्था, चौदा ते एकवीस कुमारावस्था, चौदा ते सोळा पूर्व कुमारावस्था, सोळा ते एकवीस उत्तर कुमारावस्था, एकवीस ते चाळीस तारुण्यावस्था, चाळीस ते साठ प्रौढावस्था, साठ नंतर वृद्धावस्था. नेक्स्ट, स्मृती म्हणजे नवा अनुभव असे डॅश डॅश यांनी म्हटले. स्काउट, रॉस, एबिंगहॉस, मन. उत्तर आहे रॉस. स्काउट गतानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण म्हणतात. रॉस हे स्मृती म्हणजे नवा अनुभव म्हणतात. चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळकाळाचे भान राहत नाही. हे डॅश डॅश अवधानाचे उदाहरण आहे. अभ्यस्त, ऐच्छिक, अनैच्छिक, वरीलपैकी कोणतेही नाही. उत्तर आहे अभ्यस्त.
अवधानाचे प्रमुख तीन प्रकार आहेत. अनैच्छिक अवधान, हे अवधान इच्छापूर्वक किंवा हेतुपूर्वक नसतं. इच्छा असो वा नसो त्याकडे आपले लक्ष वेधून येते. ऐच्छिक अवधान, मुळात आकर्षक नसलेल्या गोष्टीकडं प्रयत्नपूर्वक लक्ष देण्याच्या अवधानास ऐच्छिक अवधान म्हणतात. याला सहेतुक अवधान असेही म्हणतात. उदाहरणार्थ अभ्यासाकडे प्रयत्नपूर्वक अवधान द्यावे लागते, ते ऐच्छिक अवधानाचे उदाहरण होय. नेक्स्ट, अभ्यस्त अवधान, एखाद्या विषयात गोडी किंवा आवड निर्माण झाल्यानंतर त्या विषयाकडं आपोआप आपलं लक्ष जातं, त्या विषयाकडं लक्ष देण्याची सूचना द्यावी लागत नाही. उदाहरणार्थ चित्रकार, कलावंत. नेक्स्ट, बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतू सं मार्फत मेंदूकडं पोचवल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला डॅश डॅश असं म्हणतात. अवबोध, प्रतिमा, संवेदना, कल्पना. उत्तर आहे संवेदना. अवबोध, रॉस यांच्या म्हणण्यानुसार संवेदनेला अर्थाचा मुलामा दिला की अवबोध तयार होतो. नेक्स्ट, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे डॅश डॅश यांनी म्हटले. Stern, McDougall, Gates, William James. उत्तर आहे स्टर्न. विल्यम स्टर्न, बुद्धिमत्ता म्हणजे बदलणाऱ्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती. अल्फ्रेड बिने, आकलन, बोध, दिशा, ज्ञान हे बुद्धीचे चार पैलू आहेत. टर्मन, अमूर्त कल्पनाविषयी विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. सिरिल बर्ट, उपजत परंतु सर्वस्पर्शी अशी मानसिक कुशलता म्हणजे बुद्धी. थॉर्नडाईक, बुद्धीला उंची, रुंदी, वेग असतो. कठीण समस्याची उकल करणं, दिलेल्या वेळेत समान कठीणपणा असणाऱ्या किती समस्याची उकल होते यावर बुद्धी अवलंबून असते. ॲडम्स, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता. गेट्स, बुद्धिमत्ता म्हणजे अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन. मॅकडुगल, पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. विल्यम जेम्स, सापेक्ष दृष्टीनं नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. नेक्स्ट, आकलन, शोध, दिशा, टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असं डॅश डॅश यांनी म्हटलं. William Stern, Terman, Thorndike, Alfred Binet. उत्तर आहे अल्फ्रेड बिने. नेक्स्ट, शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचं सहाय्य असलं पाहिजे असा विचार डॅश डॅश यांनी मांडला. Spearman, Thurstone, Guilford, डॅनियल गोलमन. उत्तर आहे डॅनियल गोलमन. नेक्स्ट, साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लागणाऱ्या वर्तमानासाठी उत्साह टिकवून धरणाऱ्या शक्तीचं मिश्रण म्हणजे डॅश डॅश होय. भावना, धारणा, प्रेरणा, बुद्धिमत्ता. उत्तर आहे प्रेरणा. धारणा ही ज्ञानेंद्रियामार्फत ग्रहण केलेला अनुभव जपून ठेवणे म्हणजे धारणा होय. प्रेरणा म्हणजे वर्तनाला दिशा देणे म्हणजे प्रेरणा होय. नेक्स्ट, अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? इसवी सन एकोणीसशे एकवीस साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा डॅश डॅश यांनी सुरू केली. अनुताई वाघ, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, गिजूभाई बधेका. उत्तर आहे गिजूभाई बधेका. अनुताई वाघ यांनी कोसबाडमध्ये शिक्षणाची सुरुवात केली. रमाबाई रानडे यांनी सेवा सदन या ठिकाणी सुरुवात केली. नेक्स्ट, अध्यापनाच्या प्रतिमानांचे जनक डॅश डॅश हे आहेत. हर्बर्ट थेलन व जॉन डुई, फॅनी शेफल व जॉर्ज शेफल, मार्शा will व ब्रूस जॉईस. प्रवर्तन, बक्षीस, शिक्षा, साहित्य. उत्तर आहे प्रवर्तन. जॉर्ज ब्राऊस आणि विल्यम शूज. उत्तर आहे मार्शा will आणि ब्रूस जॉईस. अध्यापन प्रतिमानामध्ये जर पाहिलं तर अध्यापन प्रतिमानाचे जनक डॉक्टर ब्रूस जॉईस व मार्शा will यांनी प्रतिमानाची व्याख्या सांगितली. त्यामध्ये ते असं म्हणतात की अध्यापनाची प्रतिमानं म्हणजे एक प्रकारचे नियोजन किंवा नमुना होय. या प्रतिमानामुळं अभ्यासक्रमाची रचना करता येते व वर्गातील अध्यापकाला दिशाही देता येते. एल एन गेज अध्यापनाचे प्रतिमान म्हणजे अध्यापन विषयक विचाराची पद्धती किंवा संशोधन यांचा आकृतीबंध होय. नॉएक व स्नूक यांच्यामध्ये अध्यापनावरील संशोधनासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करणारा संशोधकाचा सर्वसामान्य पण प्रभावकारी विविध दृष्टिकोन म्हणजे अध्यापन प्रतिमाने होय. नेक्स्ट, सजीवांची लक्षणं हा पाठ शिकवताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्यांकडून सभोवताली असणाऱ्या सजीवांची माहिती काढून घेतली. येथे शिक्षकांनी अध्यापनाचं कोणतं सूत्र वापरलं? मूर्ताकडून अमूर्ताकडे, सुगमाकडून संकीर्णाकडे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे, विशिष्टाकडून सामान्यांकडे. उत्तर आहे ज्ञाताकडून अज्ञाताकडे. नेक्स्ट, यशस्वी अध्यापन म्हणजे काय? शंभर टक्के निकाल, सर्व विद्यार्थ्यांना प्रावीण्यासह उत्तीर्ण होणं, परिणामकारक अध्ययन, विद्यार्थ्यांचं यश. उत्तर आहे परिणामकारक अध्ययन.
नेक्स्ट, क्रियात्मक क्षेत्रातील विकासाच्या टप्प्याचा योग्य क्रम कोणता? स्वाभाविकरण, अचूकता, संधीकरण, अनुकरण, क्रियाकौशल्य. अनुकरणामध्ये स्वाभाविकरण, क्रियाविशेषण, अचूक, संधीकरण. अनुकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण आणि स्वाभाविकरण. तर आहे अनुकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण आणि स्वाभाविकरण. डॉक्टर बेंजामिन ब्लूम यांनी सर्वंकष मूल्यमापनाच्या तीन क्षेत्रांची किंवा त्रिविध अंगाची कल्पना मांडली. त्यामध्ये बोधात्मक क्षेत्रांमध्ये ज्ञान, आकलन, उपयोजन, कौशल्य. नेक्स्ट, क्रियात्मक क्षेत्र. क्रियात्मकमध्ये अनुकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण आणि स्वाभाविकरण. भावात्मक क्षेत्रांमध्ये अवधान, प्रतिसाद, मूल्यनिर्णय, संघटन आणि मूल्यसमूह आहे. नेक्स्ट, खाली काही वर्तन बदल दिले आहे, त्यापैकी बोधात्मक वर्तन बदल कोणता आहे ते ओळखा. शारदा सुंदर भरतकाम करते. राजूचे त्याच्या कुत्र्यावर प्रेम आहे. विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवतो. सुनीताला शंख शिंपले जमविण्याचा छंद आहे. उत्तर आहे विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवतो. जसं आपण पाहतो की शारदा सुंदर भरतकाम करते, क्रियात्मक. राजूचे त्याच्या कुत्र्यावर प्रेम आहे, भावात्मक. विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नाची उत्तरे सोडवतो. सुनीता शंख शिंपले जमविण्याचा छंद आहे, क्रियात्मक. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती मुले विशेष गरजा असणारी नाहीत ते सांगा. बौद्धात्मिक बौद्धिकदृष्ट्या मागासलेली, उच्च दर्जाची बौद्धिकता असलेली, अध्ययन अक्षमता असलेली, अध्ययन क्षमता नसलेली. तर आहे अध्ययन क्षमता असलेली. म्हणजे विकलांगता म्हणजे जन्माच्या वेळी अथवा नंतर झालेल्या अपघातामुळं झालेली कायमची किंवा तात्पुरती मानसिक कमतरता होय. आणि दिव्यांग मुलाबाबत काही ठळक मुद्दे सांगता येतील. अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? बौद्धिक व भावनिक, फक्त बौद्धिक, शारीरिक व मानसिक, फक्त सामाजिक. उत्तर आहे फक्त बौद्धिक. नेक्स्ट, अध्यापनशास्त्र म्हणजे पद्धती व प्रतिमान, अध्यापन सूत्रे, तत्वे व नियम, वरील सर्व. उत्तर आहे वरील सर्व. अध्ययनामध्ये अध्यापन म्हणजे विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी प्रवृत्त करणे, त्यांच्या वर्तनात योग्य बदल घडवून आणणे होय. शेपलरच्या म्हणण्यानुसार विद्यार्थ्यांचे अध्ययन व्हावे या उद्देशाने शिक्षकांनी केलेली कृती म्हणजे अध्यापन होय. हफ व डंकन यामध्ये अध्ययनकर्त्याच्या वर्तनात बदल घडविण्याच्या उद्देशाने अध्ययनकर्ता व अध्यापक यांच्यात घडून आलेली आंतरक्रिया म्हणजे अध्यापन होय. स्मिथ अध्ययन करण्याच्या उद्देशानं केलेली कृती म्हणजे अध्यापन होय. एस के मित्रा, अध्यापन म्हणजे विद्यार्थ्यांच्या अध्ययनास मार्गदर्शन व पूरक कृतीचा समावेश होय. या पद्धतीनं आपण दोन हजार तेरा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राबद्दलचा हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर तो आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.